तर मित्रांनो, लहानपणी आम्ही बघा कशाचं खेळणं खेळायचो. तर हे आहे बघा लिंबोनीचं झाड आणि ह्याच्यापासून आम्ही पिपाणी बनवायचो आणि ते पिपाणी वाजवायचो बघा. तर त्याची पिपाणी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवतो बघा आम्ही कसं खेळायचो. तर हे आपण एक लिंबोनीचं पान घेतोय. हे बघा, एक लिंबोनीचं पान घेतलं आहे आपण. तर लिंबोनीचं पान घेऊन आपण काय करायचं आहे त्याला, हे असं बघू शकता, हे असं गोल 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 करायचो बघा आम्ही लहानपणी. हे बघा, हे असं गोल गोल करायचं आणि इकडचं जे ह्याचा देठ आहे ते देठ तोडून टाकायचो. आणि थोडंसं जरा आपण हे आहे ना पिपाणीचं इकडचं तोंड जरा जे वाजवायची बाजू आहे ती थोडीशी असे दुमटवायचो आणि थोडं कपाळावरती असं मारायचो बघा. मित्रांनो बघा, आपली ही पिपाणी झाली बघा तयार. तर आता आपण वाजवून दाखवू आता हिचा कसा आवाज येतोय ते. तर बघा, लहानपणी आम्ही असून असताना का नाही ह्या लिंबोनीपासून आपण हे लिंबोनीच्या पाना पाला जे आहे त्या पाल्यापासून आपण ही पिपाणी तयार करायचो आणि असंच खेळायचो ही पिपाणी वाजवून.